नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. एका आठवड्यात गावठी हातभट्टीच्या दोन कारवायांमध्ये सुमारे 3 लाखाचे गुळमिश्रित कच्चे रसायन नष्ट करण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी सुमारे 2 लाख रुपये किमतीचे व मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी सुमारे 1 लाख रुपये किमतीचे गुळ मिश्रित कच्चे रसायन नष्ट करण्यात पोलिसांना यश आले आहे. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपआयुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक खरात, पोलीस हवालदार अनंत रावण, पोलीस कॉन्स्टेबल गणेश दरंदळे, विनायक शेरमाळे, भीमराव खिलारे, रमेश घुले यांनी टाकलेल्या छाप्यात एक 60 वर्षीय महिला आरोपी हिने सुदवडी गावच्या हद्दीत ओढ्याच्या कडेला अंदाजे 2000 लिटर गावठी हातभट्टी तयार करण्यासाठी लागणारे गुळ मिश्रित कच्चे रसायन किंमत अंदाजे 1 लाख रुपये भिजत घातलेले मिळून आले. पोलिसांनी सदर रसायन नष्ट केले आहे. महिला आरोपी ही पोलिसांची चाहूल लागताच पळून गेली. पोलीस हवालदार अनंत रावण यांच्या फिर्यादीनुसार पोलीस हवालदार जाधव यांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस हवालदार मोहरे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.